आज मी आमच्या गावातल्या शाळेत आलोय. अहो काही शाळा बघू शकता. हो काही शाळा गावातली आमची जुनी शाळा आहे. काही समजा जुनी शाळा आहे गावातली. तुम्हाला आमची शाळा कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा आणि लाईक सबस्क्राईब करत जावा. जरा ध्यान करून जसं माझे व्हिडिओ बघता तसं करत जावा. प्लीज लाईक सबस्क्राईब करत जावा. तुम्हाला इथली जिम दाखवितो. इथल्या पोरवानी काही जिम ठेवली नाही, समधी जिमची वाट लावली, समजा घरी घेऊन गेले जिम बिम काय समजा. हो का जिम दरवाजा तर का उघडाच आहे. हो का काहीच ठेवले नाही, डंबल ती काहीच नाही ठेवले, समजा उचलून नेऊन टाकले. गावातली जुनी शाळा आहे. मी पण इथंच होतो शिकाय. आमचा वर्ग हो काही होता, हिवाला हीच होता आमचा वर्ग हो काही. लय भारी होता, लय भारी शाळा आहे मग गावातली. हो का व्हिडिओ कसं वाटलं ते सांगा कमेंटमध्ये. आता एक गावाचा व्हिडिओ पण टाकतो मी. प्लीज लाईक सबस्क्राईब करत जावा यार, असं करत जाऊ नका. कमेंट सांगा, जास्तीत जास्त व्ह्यू येऊ द्या. माझ्या माझ्या पण गरीब आहे मी, शेतकरीचा मुलगा आहे मी पण. शेतकरीचा मुलगा कसा असते तुम्हाला तर माहिती आहे. कष्ट पाणी समजत असते, फिरायला दाखवायला म्हणून काय नसते. हे आपल्या मेहनतीवर आहे, लोकाच्या ह्याच्यावर नाही आपलं काही सुद्धा. हे स्वतः मी मो घेतलेला मोबाईल आहे, लोकाच्या आपण नसतोयच, स्वतःच्या मेहनतीवर असतो. लय ऊन वाढले आमच्या इथे. चला हो का ग्राउंड बिराउंड किती मोठा आहे, लय मोठा आहे. आमचं गाव पण दाखवितो. हो गाव चला मग घरी जाऊ.